अमेरिकेने देखील पाकिस्तानला इशारा दिलाय, भारताविरोधी कारवाया तातडीनं थांबवा. मार्को रुबिओ यांनी असा आसिम मुनीरला फोन केलेला होता. पाकिस्तानी सैन्य प्रमुखाला अमेरिकेनं हा इशारा दिलेला आहे. मार्को रुबिओ यांनी आसिम मुनीर म्हणजेच पाकिस्तानचा लष्कर प्रमुख आसिम मुनीर याला फोन केलेला होता आणि भारताविरोधातील कारवाया तातडीनं थांबवा असा अशा असे आदेश जे आहेत, अशा सूचना ज्या आहेत त्या अमेरिकेनं दिलेल्या आहेत, इशारा दिलेला आहे. त्यामुळे अमेरिकेच्या इशाऱ्यानंतर आता पाकिस्तान नेमकी काय भूमिका घेत आहे हे पाहावं लागणार आहे. याआधीच अमेरिकेनं पाकिस्तान विरोधात आक्रमक भूमिका घेतलेली होती. जर भारतावर हल्ले केले गेले तर अमेरिका शांत बसणार नाही, अमेरिकेवर देखील हल्ले करणार असा इशारा देण्यात आलेला होता. आणि त्यातच आता अमेरिकेच्या मार्को रुबिओ यांनी आसिम मुनीर याला फोन केलेला आहे आणि भारताविरोधातील कारवाया तातडीनं थांबवण्याचा इशारा दिला आहे.
Zee चोवीस तास.